पिंपळगाव नजीक ते वाहेगाव साळ हा रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी गेली अनेक वर्षापासून या भागातील नागरिक करत आहेत. पावसाळ्यापूर्वी हा रस्ता मार्गी न लागल्यास विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपोषण करण्याच्या तयारीत आहेत.
गेल्या वीस पंचवीस वर्षापासून लासलगाव माईमबाबा वाहेगाव साळ या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली. इथे अनेक कॉलेजचे विद्यार्थी, रोज कामावर येणारे तरुण यांना मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागतो. गेल्या दोन चार महिन्यात तर त्या खड्ड्यांमुळे खूप दुरावस्था घडलेल्या आहेत. अनेक वेळा निवेदने देऊन, तक्रारी करून कामाची उद्घाटने झाले, पण कामाला प्रत्यक्षात सुरुवात होत नाही. आता जर या रस्त्याची कामाला सुरुवात झाली नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या रस्त्याच्या वरून ये जा करणारे सर्व नागरिक येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकतील. ते त्याची सदर अधिकाऱ्यांनी व प्रतिनिधींनी नोंद घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. या
सर्वांनी उपोषणं केले व त्याची खडी निम्म्या रस्त्यात येऊन पडली तरी अजून त्या कामाचं कोणी दखल घेईना व त्या रस्त्याचं काम पूर्ण होईना. इथं या रस्त्यावर दोन तीन ॲक्सिडेंट झाले. आता शाळेचे मुलं ह्या रस्त्याने प्रवास करतील, यांच्याही इथं सगळे दगडं उघडे पडलेले, त्याच्यामुळे यांचाही ॲक्सिडेंट होऊ शकतो. आम्हाला सगळा जीव मुठीत घेऊन या रस्त्यावर चालावं लागतं. तर या रस्त्याचा प्रश्न कधी सुटेल हा आमच्या मनात एक प्रश्न आहे.
वीस ते पंचवीस वर्षापासून या रोडचं काम प्रलंबित आहे. भरपूर वेळेस उद्घाटनं वगैरे झाले, पण या कामाची कोणी दखल घेतलेली नाही. उपोषण बी झालं, पण ये दळणवळणासाठी खूप त्रास होतो आहे.